खेड तालुक्यातील दावडी परिसरात 27 वर्षीय महिला जीबीएस आजाराची संशयित रुग्ण आढळली आहे. त्यामुळे शासकीय आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून भोसरी येथे एका खाजगी रुग्णालयात सदर महिलेला दाखल करण्यात आले असून नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. पुणे परिसरात जीबीएसचे आतापर्यंत 111 रुग्ण आढळले असून पैकी 9 रुग्ण बरे झाले आहेत तर 16 रुग्ण व्हेंटिलेटरवर होते. सध्या पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड मिळून 101 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यातील 55 रुग्ण अतिदक्षता विभागात आहेत. खेड तालुक्याच्या पूर्व भागातील दावडी येथील महिला गेली 2 दिवस खाजगी रुग्णालयात उपचार घेऊनही आजारातील लक्षणात कोणताही बदल झाला नाही. अखेर 28 डिसेंबर रोजी सायंकाळी राजगुरुनगर शहरातील डॉक्टर प्रदीप शेवाळे यांच्याकडे उपचारासाठी आली असता जीबीएसची लक्षणे पाहता डॉक्टर शेवाळे यांनी त्यांना भोसरी येथील खाजगी रुग्णालयात पाठवले आहे. याबाबत पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या डॉक्टर इंदिरा पारखे यांच्याकडे अधिक चौकशी केली असता संबंधित महिलेवर उपचार सुरू असून आवश्यक नमुने तपासणीसाठी न्यायवैद्यक प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत व संशयित महिलेवर उपचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. दावडी येथे पाणी नमुने आणि परिसर तपासणीसाठी वैद्यकीय पथके पाठवण्यात आल्याचं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलं.